भाजप सदस्यता नोंदणी अभियानामध्ये पश्चिम महाराष्ट्रात आघाडी घेण्यात अमल महाडिक यांचा कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ यशस्वी ठरलाय. दिलेल्या उद्दिष्टाच्या तब्बल 96% नोंदणी करत भारतीय जनता पक्षाची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी पक्षाचे पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, बूथ प्रमुख आणि कार्यकर्ते यांनी घेतलेल्या अथक परिश्रमाचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कौतुक केलं आहे. त्यांनी दिलेली ही कौतुकाची थाप नक्कीच सर्वसामान्य कार्यकर्त्यांना 10 हत्तीचं बळ देणारी आहे. यावेळी प्रभारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, प्रदेश महामंत्री राजेश पांडे, प्रदेश महासचिव आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत शिवेंद्रसिंहराजे भोसले, खासदार धनंजय महाडिक, रणजितसिंह नाईक निंबाळकर, संजय काका पाटील, प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य भरतनाना पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार मनोज घोरपडे, आमदार अतुलबाबा भोसले, सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, सातारा जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे, जिल्हा सरचिटणीस विकल्प शेठ शहा, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, माण तालुका अध्यक्ष गणेश सत्रे, खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण साहेब आदी मान्यवरांसह कोल्हापूर, सांगली, सातारा आदी जिल्ह्यातील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कोल्हापूरहून विनोद शिंगे.